समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
भाजप नेते किरीट सोमय्या पुन्हा एकदा घाटकोपर चिरागनगर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झाले. दरम्यान त्यांनी अनधिकृत भोंगे आणि मशिदींच्या विरोधात कारवाई केली होती. त्याचाच आढावा घेण्यासाठी किरीट सोमय्या भाजप कार्यकर्त्यांसह दाखल झाले आणि याबाबत माहिती घेतली, पाहूयात.
आता घाटकोपर पश्चिमच्या मशिदीचे भोंगे पण खाली येणार. घाटकोपर पोलीस स्टेशननी आता मशिदीवरच्या लाऊडस्पीकरला नवीन परवानगी देताना हे माझ्या हातात परवा जी त्यांनी परवानगी दिली त्याची प्रत आहे. वीस तारखेपासून घाटकोपर पश्चिमनी जे परमिशन दिली आहे त्यात स्पष्टपणे लिहिलं आहे, आपल्याला भोंगे लावता येणार नाही. आणि त्यांनी लिहिलं आहे ध्वनिक्षेपक बॉक्स टाईप फक्त दोन, आकार पंधरा इंच बाय दहा इंच एवढाच. मी घाटकोपर पोलीस स्टेशनला धन्यवाद देतो, अभिनंदन करतोय. सुरुवात मुलुंडनी केली, मुलुंडमध्ये सगळ्या मशिदीवरून भोंगे खाली आले. एक बाकी आहे, तेही दोन दिवसात येणार. घाटकोपरमध्ये पण कालपासून घाटकोपर पश्चिम स्टेशननी आता भोंगेची परवानगी नाकारण्याची सुरुवात केली आहे. बॉक्स स्पीकर लावा, आता वरून जगाला संदेश देऊन आसपासचा वस्तीत दहशत माजवण्याचं काम धर्माच्या नावाने हे काही माफिया करत आहे. आणि मशिदीच्या नावाने अनधिकृत मस्जिद लेन जिहाद बंद.
एकूण आता ही एसओपीच होणार आहे का की भोंग्यांना परवानगीच मिळणार नाही आणि फक्त बॉक्स स्पीकर लावले जातील?
वास्तविकरित्या भोंग्याला मुंबईमध्ये प्रतिबंध गेले चार वर्षापासून आहे. न गणपतीत परवानगी मिळते, न नवरात्रीत मिळते. परंतु मशिदीवाले जे आहेत, जे कोणी थोतान धर्मांध दादा माफिया, ते धमक्या द्यायचे, परवानगीच नाही घ्यायचे. आता आमची जे मी गेली चार सहा महिने मोहीम सुरू केली तर परवानगी घ्यायची सुरुवात केली. परवानग्यात पोलिसांनी भोंग्यांची परवानगी दिली. मी हायकोर्ट आणि मंत्रालयाची एसओपी दाखवल्यानंतर आता एप्रिल महिन्यापासून फक्त बॉक्स स्पीकरचीच परवानगी दिली जात आहे. मुलुंडमध्ये भोंगे खाली आले, आता घाटकोपरमध्ये येणार. पूर्ण महाराष्ट्रात मशिदीवरून भोंगे किरीट सोमय्या देवेंद्र फडणवीसच्या आशीर्वादाने भोंगे काढून दाखवणार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.